हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनल इझी टू लर्नमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या जमिनीचा, शेतीचा किंवा प्लॉटचा चतुर्सीमा कशा प्रकारे काढायच्या आहेत.
भू.
या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. तर ऑनलाईन आपण चतुर्सीमा कशा काढू घरी बसल्या याची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून याच्यातली काही गोष्ट मिस नाही होणार. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पाहू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपला क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर इथे आपल्याला सर्च करायचं आहे भूनक्षा. जसंही आपण भूनक्षा सर्च कराल त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिली जी वेबसाईट दिसेल महाभूमीची, ह्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसेल. तर यामध्ये आपण मग आपला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. आपण महाराष्ट्राचे असल्यामुळे आपण महाराष्ट्र स्टेट तसंच सिलेक्ट राहू देऊ. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी दिसेल सेकंडला. से आपण रुरलमध्ये राहत असेल तर रुरल, अर्बनमध्ये असेल तर अर्बन सिलेक्ट करा. तर आम्ही रुरलमध्ये राहतो त्यामुळं रुरल सिलेक्ट करू. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला खाली तालुका निवडायचा आहे. आपला जो काही तालुका असेल आपण इथं तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला व्हिलेज यानी की आपलं गाव निवडायला येईल. आपण ज्या गावाचा आपल्याला plot report काढायचा आहे त्या ते गाव आपल्याला निवडायचं आहे. त्याच्यानंतर ह्या त्या गावाचा हा नकाशा आपल्याला समोर दिसेल, पूर्ण नकाशा. यामध्ये आपला जो काही गट नंबर असेल किंवा जो काही plot नंबर असेल तो आपल्याला इथे सर्चवाल्या ऑप्शनमध्ये टाकायचा आहे. हा सर्चवाल्या ऑप्शनमध्ये टाकून आपण आपला plot पाहू शकतो. अदरवाईज दुसरा ऑप्शन आहे सिलेक्ट plot नंबर, तर ह्यानुसार पण आपण सिलेक्ट plot नंबर करू शकतो. जर आपल्याला plot नंबर किंवा गट नंबर आपल्याला सिलेक्ट करायचा असेल तर इथून पण करू शकतो. त्यापेक्षा जो सर्चवाला ऑप्शन असतो तो सिम्पल आहे, त्यामुळं मी इथे डायरेक्टली गट नंबर इथे टाकतो आणि या सर्चवाल्या प कर्सरवर क्लिक केल्याच्या नंतर मला स्पेसिफिक माझ्या गटाचा इथं plot report आलेला दिसेल. जी डार्कवाला दिसते तो आपला plot report आहे, तो आपला गट आहे. तर हा plot report डाउनलोड केल्याच्या नंतर आपल्या उत्तरेला, दक्षिणेला, पूर्वेला, पश्चिमेला कोणते गट आहेत हे आपल्याला निदर्शनास येईल. तर इथं मॅप रिपोर्टवाला ऑप्शन दिसतोय. तर ह्या मॅप रिपोर्टवर ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचा एक मॅप रिपोर्ट आपल्यासमोर plot report तयार झालेला असेल. हा plot report म्हणजेच आपल्या जो काय गट असेल किंवा जो काय plot असेल त्याच्या चतुर चतुर्सीमा आहे. हा वरची बाजू म्हणजे उत्तर दिशा असेल आणि खालची बाजू दक्षिण दिशा असेल आणि उजव्या साईडला आपली पूर्व आणि प डाव्या साईडला पश्चिम दिशा असेल. अशा प्रकारे हा गट असतो, हा plot report असतो, ह्यालाच आपण चतुर्सीमा सुद्धा म्हणतो. तर अशा प्रकारे आपण हा plot report डाउनलोड करू शकतो. तर इथं बाजूला आपण डाउनलोडवाला ऑप्शन दिसतोय, ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ह्याला डाउनलोड करू शकतो किंवा सेव्ह करून ह्याला प्रिंट करू शकतो. तर हे पहा, आपण मी हा plot report डाउनलोड केला आहे आणि इथं प्रिंटवाला ऑप्शन पण आहे, इथं डायरेक्टली आपण याला प्रिंट करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या गटाच्या किंवा आपल्या plot चे किंवा आपल्या जमिनीच्या चतुर्सीमा काढू शकतो. ह्या plot रिपोर्टलाच आपण चतुर्सीमा असे म्हणतो, जेणेकरून यात स्पेसिफिक आपल्या गटाच्या चतुर्सीमा निघल्या जातात, आपला गट हायलाईट केला जातो. तर याच व्हिडिओमध्ये आपल्याला ह्याच ह्याच गोष्टी बघायच्या होत्या की चतुर्सीमा plot report कसा डाउनलोड करायचा आहे. जर आपल्याला व्हिडिओ कळला असेल, छान वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओपासून आपण अपडेट राहाल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.